बेदम मारहाण प्रकरणी पोलिसांनी मुसक्या आवळल्यानंतर आता बीडचा satish bhosale उर्फ खोक्याला पोलीस प्रयागराजहून बीडला घेऊन येत आहेत. प्रयागराज कोर्टानं खोक्याला ट्रान्झिट रिमांड दिलाय, त्यामुळे आता त्याचा ताबा बीड पोलिसांनी घेतलाय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्याला बीड जिल्ह्यातल्या शिरूर कासार न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. खोक्याला पोलिसांनी प्रयागराजमधून अटक केली होती. त्याच्यावर मारहाणीसह 3 गंभीर गुन्हे दाखल आहेत. मात्र खोक्या भोसले अटक होण्यापूर्वी 6 दिवस कुठे याची माहिती Saam TVच्या हाती लागली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर खोक्याभाई पुण्याला पळाला. पुण्यात त्यानं 2 दिवस मुक्काम ठोकला. तिथून तो अहिल्यानगरला गेला आणि पुढे संभाजीनगर स्टेशन गाठलं. त्यानंतर भोसलेनं ट्रेनमधून थेट प्रयागराज गाठत तिथे लपून बसला. मात्र बीड पोलिसांनी प्रयागराज पोलिसांसोबत त्याचा माग काढत त्याला बेड्या ठोकल्या.